गव्हाच्या पिठाचे असे दाणेदार पौष्टिक लाडू घरी कायम बनवून ठेवा, लहान मुलांना खूप छान आहेत. काय करायचं, दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथे आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा. रव्याने थोडा कुरकुरीतपणा येतो म्हणून इथे मी मैदा घातलेला नाही आहे, कारण की आपल्याला पौष्टिक लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे शक्यतो मैदा नको. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे साधारण मी तूप घालून घालून घेतलेलं आहे, साजूक तूप. आणि हे व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं. हे तूप जे आहे त्या सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. असं म्हणजे एकदम दाबून असं मळून अशी गुठळी तयार होते ना हातामध्ये, असं एकदा चेक करून बघायचं. जर व्यवस्थित गुठळी अशी हातामध्ये तयार होत असेल तर आपल्या पिठाला तूप सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी का घ्यायचं, कारण की आपलं पीठ हे जरासुद्धा लूज नाही झालं पाहिजे, एकदम आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे. कारण की काय आहे, आपण गव्हाच्या पिठाचं बनवतो आहे, आपल्याला ह्याच्या मुठी तयार करून नंतर तळून घ्यायचे आहेत. मग ते आपलं लूज नाही पडलं पाहिजे आणि कच्चं नाही राहायला पाहिजे, कुरकुरीत व्हायला पाहिजे बऱ्यापैकी. त्यामुळे घट्ट जेवढं जमेल ना तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घट्ट मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण मैदा घातलेला नाही आहे. जर मैदा घातलेला असता तर थोडाफार आपण लूज जरी मळलं असतं तरी काही फरक नसता पडला, मैद्याच्यामुळे कुरकुरीतपणा आला असता. पण आता प्युअर गव्हाच्या पिठापासून बनवतोय, त्यामुळे हे बघा मी कसं एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलं. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. सोपं आहे खूप करायला. आता बघा हातामध्ये असं एक गोळी घ्यायची आणि अशी मूठ तयार करून घ्यायची, म्हणजे सोपं पडतं आणि पटकनही होतं. तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये तयार करू शकता, अगदी म्हणजे वड्यासारखं थापूनही घेऊ शकता. पण हे असं कसं पटकन हातामध्ये घेतलं की मूठ तयार केले की होऊन जातं व्यवस्थित. हे बघा एकदम सिंपल आहे आणि पटकन तयार होतात अगदी पाच मिनिटामध्ये. असं तयार झाल्यानंतर मग कढईमध्ये तेल घ्यायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवरती गॅस गॅस ठेवायचा. तेल तापलं की मग तीन तीन चार चार मुठी मुठी अशा तळून घ्यायच्या, व्यवस्थित खरपूस अशा तळून घ्यायच्या. सगळ्या बाजूने हलवून म्हणजे कॉन्स्टंट हलवून घ्यायचं, नाही तर काय होईल, खालून करपून जाईल आणि वरून कच्चं राहील. त्यामुळे पलटून पलटून अशा कॉन्स्टंट हलवून घ्यायचं आणि साधारण गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. कडक होतात, आपण घट्ट पीठ मळलेलं असल्यामुळे ना हे एकदम कडक अशा होतात आणि व्यवस्थित तळल्याही जातात. मऊ पीठ फक्त मळायचं नाही, जितकं आपल्याला घट्ट मळता येईल तेवढं घट्ट पीठ मळायचं. अशा पद्धतीने या तळून घ्यायच्या. तळून झाल्यानंतर त्या थंड करून घ्यायच्या आणि असे त्याचे तुकडे पाडून घ्यायचे. बघा ह्याच्यामध्ये बिलकुलही तेल राहिलेलं नाही आहे, मैदा नसल्यामुळे तेल बिलकुलही नाही आहे ह्याच्यामध्ये, एकदम कोरडं आहे. आणि हे असं याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत, त्यामुळे ह्याचे मोठे मोठे तुकडे केलेत ना तरी चालू शकतो, पण व्यवस्थित असं आतमधून शिजलं पाहिजे. बघा हे कसं व्यवस्थित शिजलेलं आहे आणि बाहेरून असं कुरकुरीतही आहे. अशा पद्धतीने करून घ्यायचं. मग मिक्सरच्या ह्याच्यामध्ये आपण काढून घ्यायचं. मग मी मिक्सरचं इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. मोठ्या भांड्यामध्ये पटकन होऊन जातं. आपल्याला साधारण जाडसर दळून घ्यायचं आहे. एकदम खूप वेळ मिक्सर चालूच ठेवायचा नाही, नाहीतर याचा गोळा तयार होईल. बंद चालू बंद चालू असं दोन वेळा जरी केलं ना तरी हे बघा असा छान रवा तयार होतो. असं व्यवस्थित असं मिक्सरमधून काढून घ्यायचं. मला दोनदा काढून घ्यावं लागलं. तर असं तयार झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूटची बाकीची तयारी करूयात. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे, जे काही आपल्याजवळ अवेलेबल आहेत आपण ते घालू शकतो आणि मुलांना जे आवडतात तेही घालू शकतो. तर काय करायचं, इथे मी बदाम आणि काजू चिरून घेते. माझ्याकडे बदाम काजू होते आणि माझ्या मुलीला प्रचंड आवडतं बदाम काजू वगैरे लाडवामध्ये वगैरे, त्यामुळे ते चिरून घ्यायचे. हे बारीक बारीक कट करून घेतले. आता इथे साधारण मी गाईचं तूप घेतलेलं आहे, जे पाच ते सहा मोठे चमचे असेल एवढं तूप घेतलेलं आहे. ते वितळलं की पहिले आपण जे कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घ्यायचे. तळून घेतल्यामुळे काय होतं, लाडवामध्ये जे ड्रायफ्रूट लागले ना की छान क्रंची पण येतो त्या ड्रायफ्रूटला आणि छान लागतात लाडवामध्ये, त्यामुळे ते छान गोल्डन तळून घ्यायचे बदाम आणि काजू. अजून काही ड्रायफ्रूट असेल तर तेही तुम्ही असे तळूनच घ्या. व्यवस्थित छान तळून झाले की मग हे आपण जे पीठ तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये घालायचे आहेत. पण त्याच्या आधी आपल्याला गुळाची तयारी करायची आहे, त्यामुळे हे सगळं आधी काढून घ्यायचं एका डिशमध्ये. आता हा मी इथे दीड वाटी गूळ घेतलेला आहे. हा आता त्या उरलेल्या तुपामध्ये हा गूळ जो आहे तो घालून घ्यायचा. आता गूळ मी इथे चिरलेला असल्यामुळे याच्या कडक कडक असे हे म्हणजे कडक आहे हा गूळ, त्यामुळे हा मेल्ट झाल्यानंतर जास्त होणार आहे. तुम्ही जर का भुगा घेतलात गुळाचा किंवा किसलेला गूळ जर घेतलात ना तर तुम्हाला दोन वाट्या घ्याव्या लागेल त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये. पण मी इथे दीड वाटी घेतलेला आहे कारण की हा मेल्ट होणार आहे माझा गूळ आणि कडक असल्यामुळे गाठी असल्यामुळे ते जास्त होणार आहे, म्हणून मी दीड वाटी गूळ घेतला आहे. चुरा असेल तर तुम्ही दोन वाट्या घ्या. असा या तुपामध्ये हा गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आणि गरम गरमच आपल्याला पिठावरती घालायचा आहे तो, कारण की काय होणार आहे, जर का हे गार झालं ना तर गूळ परत आतमध्ये क कडक होऊन जाईल आणि त्याची चिक्की तयार होऊन जाईल, त्यामुळे आपल्याला गरमच घालून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण ड्रायफ्रूट जे तळलेले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं जायफळ घालून घ्यायचं. जायफळही खूप छान म्हणजे स्वाद येतो त्या लाडवाला, त्यामुळे जायफळ साधारण दोन मोठे चमचे मी किसून घेतलेलं असेल हे. आणि एक चमचाभर याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालायची. वेलदोड्याची पूडही खूप छान वास येतो वेलदोड्याच्या पुडेने, त्यामुळे वेलदोड्याची पूड घालून घ्यायची एक चमचाभर आणि व्यवस्थित आधी एकजीव करून हलवून घ्यायचं, कारण की काय होणार आहे, गूळ घातल्यानंतर मग ते एकजीव करायला थोडंसं हाताने त्रास होणार आहे, त्यामुळे या पावडरीमध्येच व्यवस्थित ड्रायफ्रूट नंतर आपलं जायफळाची पूड आणि वेलदोडे सगळे एकजीव होऊन व्यवस्थित लागले पाहिजेत. आणि मग गरम गरमच हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं गूळ आपला. ह्याच्यामध्ये चुकूनही हात घालू नका, कारण की गूळ आणि तूप प्रचंड गरम असतं आणि आपला चुकून जरी हात गेला ना तर फार वाईट चटका बसू शकतो. त्यामुळे डावेने आधी हे हलवून घ्या, मिक्स करून घ्या, म्हणजे थोडंसं ते गार होईल आणि मग हात घालून व्यवस्थित मळून घ्या. पण आधी पहिल्यांदा ते डावेनेच हलवून घ्या.
मग असं हलवून घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग थंड झाल्यानंतर ह्याचे लाडू वळून घ्यायचे. लाडू फार सोपे असतात वळायला, याला काही अशी ताकद लागत नाही बेसनच्या लाडवासारखी आणि बनवायला ही खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. मुलांना सारखं मध्ये मध्ये काहीतरी खायला हवं असतं, कधी गोड कधी तिखट. मग बाहेरच्या वस्तू देण्यापेक्षा असे लाडू जर का घरी बनवून ठेवले ना तर पटकन देताही येतात आणि पौष्टिकही आहेत. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही मैदा वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तूप इथे मी थोडंसं जास्त घातलेलं आहे, तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण तूप जास्त असेल ना तर छान मऊ होतो लाडू, म्हणून मी तूप जास्त घातलं. हे बघा असा हा लाडू तयार होतो. मी तुम्हाला उघडूनही दाखवते. छान मस्त असा दाणेदार लाडू तयार होतो. बाकीचेही सगळे लाडू असेच वळून घ्यायचे. थोडेसे ओबडधोबड दिसतात कारण की काय असतं, आपण ड्रायफ्रूट जे आहेत ते मी इथे चिरून घातलेले आहेत. कसं आहे, लाडवामध्ये मध्येच ड्रायफ्रूटचा कणा लागला ना की छान लागतात खायला. पण जर तुमची मुलं ड्रायफ्रूट्स खात नसतील तर ड्रायफ्रूट कट करून करून घालण्यापेक्षा तुम्ही पावडर करून घाला, त्यांना कळणारच नाही की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटही घातलेले आहेत. असं जरा थोडंसं आपण आपलेच डोकं लावायचं आणि मुलांना कसं पौष्टिक घालता खायला घालता येईल ते बघायचं. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.